आज बघताल तर आम्ही हिंजवडी साईडला तुम्हाला मागे मी अनाउन्समेंट दिली की हिंजवडीला आपला एन ए प्लॉट येणार होता. आम्ही दोघं त्या ठिकाणी हिंजवडी प्लॉट आणणार होतो, लँड परचेस करणार होतो. क्लिअर टायटल लँड होती, पण ती लँड आम्ही तुमच्यापर्यंत आणली नाही, कारण त्याच्या डॉक्युमेंटमध्ये थोडीशी आम्हाला क्वेरी वाटली, म्हणून आम्ही ते प्रपोजल तिथंच थांबवलं. त्याच्यानंतर आम्ही दुसरं प्रपोजल आज शोधण्यासाठी आलो आणि तुम्ही लोकेशन बघा, काय हॉट लोकेशन आहे. सगळ्या मोठमोठ्या टाउनशिप उभ्या आहेत, मोठमोठ्या बिल्डिंग्स आहेत, बारा बारा पंधरा पंधरा बावीस बावीस मजले बिल्डिंग्स आहेत, डेव्हलपमेंट फुल आहे. या ठिकाणी एक एन ए प्लॉट चालू आहे, एक दोन एन ए प्लॉट चालू आहेत, एन एचे बोर्ड बीड लागले, सगळे झाले. पण लक्षात घ्या, ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी आलो आणि प्लॉट जसा होता तसा आम्हाला विकत घ्यायचा होता पूर्ण. आणि ज्यावेळेस आम्ही पेपर पाहायला आलो तिथं एन ए ऑर्डर, पवार सरांनी विचारलं की काय विचारलं तुम्ही त्यांना,
आम्ही त्यांना विचारलं की हे एन ए ऑर्डर एन ए का प्लॉट, तर ते म्हणले एन ए प्लॉट आहे, परंतु लेआउट सँक्शन नाही आहे. आणि लेआउट सँक्शन नाही तर प्लॉटचे सात बारा तुकडे नाही आहेत. आणि सात बाराचे तुकडे नसल्यामुळे तो प्लॉट एन ए म्हणता यायचं नाही, अर्धवट एन ए, म्हणजे ते पूर्ण एन ए नाही आहे प्लॉट, अंतिम मंजुरी नाही आहे. आपल्या प्लॉटची कशी अंतिम मंजुरी आहे अशी अंतिम मंजुरी नाही आहे, फक्त प्रपोज एन ए आहे आणि प्रपोज एन एच्या नावाखाली हा प्लॉटची विक्री झालेली आहे. तर ह्या प्लॉटची किंमत पस्तीस लाख रुपये आहे. म्हणजे जो एन ए नाही आहे, अंतिम मंजुरी नाही आहे आणि पस्तीस लाख रुपये किंमत.
म्हणजे तुम्हाला पस्तीस लाख तो प्लॉट पण दाखवायची आम्हाला इच्छा नाही झालेली नुसतं महाराज.
अजब कारभार आहे हा. आणि सहा एकरमध्ये
त्याच्या आधीच त्याच्या आधीच तुम्ही बॅनर कसं काय लावू शकता? मग जर तुमच्याकडे एन ऑर्डर नाहीये, तुमच्याकडे रेराचं सर्टिफिकेट नाहीये, तर थोडक्यात फसवणूक आहे.
आता ही फसवणूकच आहे ना, फसवणूक आहे ना सर.
म्हणजे अशा वेळेस होतं काय नेमकं, अडचण येते कुठं की लोक काय आमिषाला बळी पडतात की येणे होणार आहे, येणे होणार आहे. तुम्ही काय जाता ह्या बिल्डिंग बघायला जाता, हे गजबजल्या ठिकाणी, हे सँक्शन आहे, हे लिगल आहे पूर्ण. पण ह्याच्या शेजारी विचार करा, तिथं जर कोट रुपयाला फ्लॅट चाललाय आणि इथं तुम्हाला दहा पंधरा लाखात जर ते प्लॉट विकत असतील आणि पंधरा वीस लाखात तुमचं बांधकाम होतंय, तीस चाळीस लाखात जर तुम्ही ते तिथं बंगलो बांधायला लागले येण्यामध्ये, तर त्याचा फ्लॅट कोण घेणार आहे? लक्षात घ्या, ते लिगल आहे. ते लिगल करण्यासाठी त्याला अमाप खर्च त्या व्यक्तीने केलेला असतो. हे जे येण्याच्या नावाखाली, प्रपोज येण्याच्या नावाखाली किंवा येणे होणार आहे, रेरा नंबर येणार येणार आहे, तुमचे सातबारे सेपरेट होतील, असं चालत नाही. बाप दाखवलाय तर श्राद्ध घाला असा विषय असतो. जसा आंब्यातला प्लॉट उरळी कांचनच्या जवळचा आपण आठ लाख रुपये गुंठ्याने केला, तुम्हाला आधीच पेपर आम्ही व्हॉट्सअपला पाठवतो, रेरा नंबर असेल, त्याच्यानंतर आपली एन ए ऑर्डर असेल, आठशे सात पानाचं ब्राउशर आहे, त्याची संपूर्ण फाईल तुम्हाला पाठवली जाते. तुम्हाला आधीच सांगितलं तर कुठल्याही वकिलाला दाखवा, तो कलेक्टर एन ए प्लॉट आहे, त्याचा सातबारा सेपरेट होतो, त्याला लोन होतं.
त्याचे सातबारे सगळे वेगवेगळे झालेले आहेत.
त्याच्या शेजारी आम्ही अकरा एकर, तुम्हाला जे सांगितलं होतं ना अकरा एकर करतोय आपण, आता ते लक्षात घ्या, सरकारी मोजणी झालं, सगळं झालं, अजून एन ए ऑर्डर आलेली नाही, आम्ही त्याचे बोर्ड लावले नाही, त्याचं काम चालू केलं नाही, कारण आपल्याच हातात काय नाही, आपण लगेच कसं सांगू शकतो. पण जो विकतोय तो एन ए आहे, त्याचा रेरा नंबर आहे, त्याची एन ए ऑर्डर आहे, त्याचे पेपर क्लिअर आहेत, ज्यांनी प्लॉट घेतले त्यांचे सातबारे सेपरेट झाले. हे फक्त एन ए प्लॉटचं होतं. शेती, शेतीना विकास, propose R zone, R zone हे जे प्लॉट येतात, एक ते अकरा गुंठ्याचा जर फंडा आला तर तुम्ही खड्ड्यात पाय टाकता, हे ओळखून चला. अकरा गुंठे एकदम घ्या, खरेदी विक्री होऊ शकते. पण विचार करा, आता इथं बिल्डिंग आहेत आणि जर इथं पंचवीस तीस लाख रुपयांनी जर शेती, agriculture, R zone, propose R zone हे जर प्लॉट विकले जात असतील, या ठिकाणी अकरा गुंठे प्लॉट तुम्ही कसं घेऊ शकता?
मग लोक लांब लांबवरून कॉल करतात की सर हिंजवडी असेल, वाकड असेल, त्याच्यानंतर कोरेगाव पार्क असेल, डेक्कन असेल, कोथरूड असेल, कर्वेनगर असेल, वारजे असेल, हडपसर असेल, अमुक असेल, तमुक असेल, प्राईम लोकेशन निवडतात जिथं कामधंदे सगळ्या गोष्टी जवळ असाव्यात. अशा ठिकाणी एन ए प्लॉट आम्हाला बजेटमध्ये द्या. मग ह्या गोष्टी लक्षात घ्या की काय होतं, अशा ठिकाणी एन ए प्लॉट होत नाही. याचं कारण आहे ते जर एन ए झाला असेल आणि त्याच्या शेजारची लँड जर शेतीना विकास असेल तर ती एन ए होऊ शकत नाही. हा आर झोन असेल तर एन ए होऊ शकतं. आणि आता हल्ली पुण्याच्या जवळ, पुण्याच्या आसपास कसं झालंय, आर झोनचे बॅनर कुठेही लागतात, एक ते अकरा गुंठे आर झोन,
प्रपोज आर झोन, नियोजित आर झोन त्याला असं म्हणतात, पण ते अजून आर झोन नाही आहे.
नियोजित आर झोन.
पी एम आर डीचे अजून झोनिंग झालेलं नाही आहे.
हा
पुण्यामध्ये पी एम आर डीचं झोनिंग अजून झालेलं नाही आहे, त्याच्यामुळं ते प्रपोज येण्याला काही किंमत नाही आहे.
बरोबर आहे ना. त्याच्यामुळे आणि विशेष म्हणजे मुळशी हा जर भाग बघताल ना, तसा भाग एवढा डेव्हलप होत चाललाय. परत आपला हे आपला कुठला हिंजवडी पट्टा, हा पट्टा डेव्हलप होत चाललाय. पण लक्षात घ्या, जागेमध्ये लिटिगेशन हे फार जास्त असतं. कारण की मला काही जास्त गोष्टी सांगायची गरज नाही, तुम्हाला माहीत असेल. लिटिगेशन क्लिअर असणं लय महत्त्वाचं आहे. क्लिअर टायटल प्रॉपर्टी तुमच्यापर्यंत पोहोचणं लय महत्त्वाचं आहे. त्यामुळे कुठलाही प्लॉट घ्यायच्या आधी गेलं की पहिल्या म्हणजे एन ऑर्डर दाखव, त्याच्यानंतर महारेरा नंबर असेल तो रेरा नंबर दाखव, ज्यांचे प्लॉट विकले त्यांचे सातबारे सेपरेट झाले का ते दाखव, ह्याला मला सत्तर टक्के साठ टक्के काय लोन होते का ते सांग. या सगळ्या जर अटी मान्य असतील, हे सगळे पेपर त्यांनी आधी दाखवले तरच ते एन ए प्लॉट घ्या. चुकीच्या एन ए प्लॉटच्या नादी लागू नका. मोठमोठे बॅनर लागतात प्लॉट एन ए एन ए, तिथं गेल्यानंतर तुम्हाला सांगितलं जातं की होणार आहे होणार आहे. ते करून देणारे काही लोक असतात, त्यात खरे लोकही असतील, पण जास्त करून लोकांची फसवणूक जास्त होती. कारण आम्हाला जे कॉल येतात ना, सर इथं आम्ही पैसे भरून बसलोय, आज सहा महिने झाले, आठ महिने झाले, वर्ष, अजून त्यांची एन ऑर्डर नाही, अजून आमचा सातबारा झाला नाही, आम्हाला आधीच सांगितलं होतं की प्लॉट सेपरेट, सातबारा सेपरेट होणार आहे, प्लॉट येणे आहे. अशा गोष्टी किती चालल्या तो पुण्यात.
बरोबर आहे.
मग तुम्हाला ह्याच्यापेक्षा उरळी कांचनच्या जवळचं आंबळ्याचं येणे काय वाईट आहे. आठ लाख रुपये गुंठ्याने मिळतंय, प्राइस निगोशिएबल करून साडेसात लाख रुपये कॅश, आणि लोन केलं तर सात लाख साठ हजार रुपये, आणि विथ सातबारा खरेदी खर्चाच्या खर्चासकट सातबारा सेपरेट होतोय. अजून काय पाहिजे? महारेरा नंबर आहे, प्लॉट एवढा सुंदर डेव्हलप आहे. मग लक्षात घ्या, वाईट आणि चुकीच्या आमिषाला बळी पडू नका आणि स्वतःची फसवणूक करून घेऊ नका. या तुम्हाला जर प्लॉट येणे घ्यायचा असेल तर या सगळ्या बाबी सांगितल्या त्या चेक करा. सातबारा, त्याच्यानंतर रेरा नंबर, त्याच्यानंतर एन ए ऑर्डर आणि तीस चाळीस वर्षांचा जो काही सर्च रिपोर्ट असेल तो सगळ्या गोष्टी चेक करा.
आणि सँक्शन लेआउट पी एम आर डीचं असेल तर P M R D sanction, नगर रचनेचं असेल तर नगर रचना सँक्शन, सँक्शन लेआउट सही शिक्क्यानिशी लेआउट बघा तरच प्लॉट घ्या, अन्यथा घेऊ नका, लागू नका.
त्याच्यानंतर आणि सँक्शन लेआउट, हा sanction layout हे लय महत्वाचं आहे. हा चुकीच्या प्लॉटच्या नादी लागू नका. आता काय आम्हाला हे प्लॉट काय तुमच्यापर्यंत आणता येत नव्हते का? ह्याची ॲड आम्हाला करता येत नव्हते का? त्यांनी आम्हाला म्हणले की सर ॲड करायला काय हरकत आहे तुम्हाला, प्रपोजल आम्ही करून देऊ. अरे तू करून देऊ, पण हे चुकीचं आहे ना, तो आधी कर आणि मग हातात दे. आता आमचा अकरा एकर दुसऱ्या एकीने चाललंय, त्याची अजून एन ऑर्डर आमच्या हातात नाही आले, आम्ही कशाला सांगू तुम्हाला, आम्ही कशाला सांगू घ्या म्हणून, आणि कशाला आम्ही त्याचं बुकिंग घेऊ? जे आमचं येणे झालंय त्याच्यावरतीच आपण बुकिंग घेतोय, कारण त्याचे सगळे पेपर आपल्या हातात आहे. नाना आपलं शंभर टक्के खरं आहे खणखणीत आहे म्हणून आपण ओरडून सांगतोय, बोलून सांगतोय. पण इतर गोष्टीच्या बाबतीत तुम्हाला सांगतोय की तुमची फसवणूक करून घेऊ नका आणि चुकीच्या प्रॉपर्टीच्या नादी लागू नका की जे जेणेकरून आयुष्यभर पाय जर खड्ड्यात फसला, तुमचे कष्टाचे पैसे असतात, एकदा गुंतले तर परत निघणार नाही. भलाही प्लॉट लांब जाऊन घ्या पण येणे घ्या, नाही तर सरळ अकरा गुंठे घ्या. काय हो, अकरा गुंठे सरळ घ्या.
ओके.
तर लिगल प्रॉपर्टी घ्या, सेफ राहा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा प्रेस करायला विसरू नका. लवकरच हिंजवडी साईटचा लिगल प्लॉट घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत येतोय.
व्हिडिओ पाहत राहा, येईल लवकरात लवकर. तुमची उत्सुकता वाढली, तुम्ही बऱ्याचशा कमेंट केल्या, मान्य आहे, पण थोडीशी डॉक्युमेंटमध्ये क्वेरी निघली म्हणून काम थांबवलं, कारण त्यांच्याकडनं ते काम पुढं झालं नाही म्हणून मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवलं नाही. ज्यावेळेस मला त्यांच्याकडनं ते नाणं खणखणीत होईल त्यावेळेस निश्चितच मी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय पाटील.
बरोबर.
<laughs>